उपवासाचे दहीवडे करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा हे एक छोटी वाटी मी वरी तांदूळ घेतला आहे आणि एक बटाटा घेतला आहे. आता हे मला मी शिजवून घेतलं आहे, हे स्वच्छ धुवून हे मी आता चांगलं शिजवून घेतलं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून चांगलं मॅश करून घेणार आहे. मग तुम्हाला पुढची कृती दाखवते काय करायचं ते. आधी आता हे मी चांगलं छान असं शिजवून घेतलं आहे बटाट्याने. हे हे बघा छान शिजलेलं आहे आपलं. आता मी हे बाउलमध्ये घेऊन सगळं मॅश करून घेते व्यवस्थित. आपण या मिश्रणात थोडी जिरा पावडर टाकूया छान वास येण्यासाठी. मुळात वरी तांदळाला काही फार मोठी चव नाही, त्याच्यामुळे आपण त्याला चव आणायची. पण नेहमी नेहमी आपल्याला साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो, म्हणून आपण हा वेगळा प्रकार. तर मीठ घातलं आहे चवीप्रमाणे, ओली मिरचीने आल्याचा ठेचा घातला आहे. सगळं एकजीव करून घेणार आहे हातानं. हे वडे खूप छान होतात, एकदम स्पॉन्जी असे होतात आणि जरा प्रकार वेगळा, पोटभरीचा प्रकार आहे, कोणालाही चालू शकतात. अगदी जरी डायबिटीज असला तरी सुद्धा बटाटा फार तर कमी घालायचा. मग आता आपण आपल्याला हव्या त्या आकाराचे वडे थापून, चपटा हवा चपटा, गोल हवा गोल थापून ते गोल्डन ब्राऊन सोनेरी रंगावर तयार तळून घ्यायचे. हे आपण असे गोल तयार करून घेते आणि आपण तळून काढूया. थोडेच असल्यामुळे मी तेल पण थोडंच ठेवलं आहे तापायला, त्याच्यामुळे आपण दोन दोन तीन तीनच काढून घेणार आहोत. आपलं तेल तापलंय का आपण बघायचं. हे बघा व्यवस्थित आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वडा सोडणार आहोत. मंद याच्यावर तळायचा, मंद.
पाणी पाणी गरम करून घेतलंय. तळणीतले वडे काढून आपण पाण्यात टाकणार आहोत. एक चिमूट साखर टाकली आणि मीठ घालणार आहे. हे बघा, अजून आपलं हे तळून व्हायचे आहेत. छान आपण गोल्डन एकदम तळून घ्यायचे. गॅस बारीक केला होता. तर हे आपण गरमागरम वडे गरम पाण्यात टाकणार आहोत सोक करायला. दुसरे टाकूया. तर हे आपण पाण्यातून काढून घेऊया. चांगले सोक झालेत, चांगलेच झालेत गो. गरम पाणी तसं पाणी असेल ते काढून टाकायचं आणि एका प्लेटमध्ये काढायचे. आपल्याला जेवढे हवे असतील तेवढेच. जास्तचं पाणी सगळं काढून टाकायचं, नाही तर चव जाते त्याची. छान असं दही फेटून घालणार आहोत. दही एकदम आंबट नसावं आणि अगदी गोडही नसावं. साखर घालणार आहे. हे विरघळते पटकन आणि दहीवडा आपला छान लागतो. मीठ आपण चांगलं फेटून घेणार आहोत. आता आपण आपल्या ह्या वड्यांवर दही घालणार आहोत.
भुरभुरवणार आहोत. भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालणार आहोत आणि वर आपण चिंचगुळाची चटणी आणि मग घालणार आहोत. आपल्या आवडीनुसार बाकी सजवायचं मग. पण ही वड्याची डिश आपली तयार आहे. वर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर कोण खात नसेल तर नाही घालायची. आपला छानपैकी उपवासाचा दहीवडा, वेगळा प्रकार. जरा रोज रोज आपल्याला खिचडी भाजी खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळी ही डिश छान एकदम म्हणजे खायलाही छान आणि थंड, त्याच्यामुळे पोट चांगलं भरतं, भूक लागत नाही आणि पचायलाही चांग वरी तांदूळ चांगला असतो. त्याच्यामुळे ही डिश तुम्ही नक्की करून बघा. श्रावण महिन्यात अजून उपवास बरेच आहेत, गोकुळाष्टमी वगैरे आहे, त्यावेळी नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.